आईने प्रियकरासोबत रचला मुलाच्या हत्येचा कट. पोलिसांच्या तत्परतेनं मुलाचा जीव वाचला. चोवीस तासात आरोपी जेरबंद. अनैतिक संबंधातून आईनंच प्रियकराच्या मदतीनं तरुण मुलाच्या खुनाचा कट रचला. प्रियकराने दोन साथीदारांच्या मदतीने दगडाने ठेचून मुलाचा खून करण्याचा प्रयत्नही केला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे संबंधित तरुणाचा जीव वाचला असून या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली आहे. कऱ्हाड तालुक्यातील वराडे इथं ही घटना घडली. शोभा महादेव शेंडगे वय अडतीस, राहणार काटेपुरम चौक, पिंपळे गुरव, सांगवी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. जयेंद्र गोरख जावळे वय चाळीस, राहणार सांगवी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सिद्धार्थ विलास वाव्हळे वय पंचवीस, राहणार मातोश्रीनगर, वांगी रोड, परभणी. अकबर मेहबूब शेख वय पंचवीस, राहणार निकाळजे वस्ती, बाणेरगाव, बालेवाडी स्टेडियमजवळ, तालुका हवेली अशी अटक केलेल्या चौघांची नावं आहेत. तर खुनी हल्ल्यात जखमी झालेल्या प्रशांत महादेव शेंडगे वय चोवीस, मूळ राहणार शिवडे, तालुका कऱ्हाड याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वराडे हद्दीत सागवानाच्या शेतामध्ये बुधवारी रात्री प्रशांत शेंडगे हा युवक जखमी स्थितीत आढळून आला होता. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला उपचारार्थ रुग्णालयात दाखल केलं. तसंच पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, अरुण देवकर, सहाय्यक निरीक्षक किरण भोसले, विश्वास शिंगाडे यांच्यासह कर्मचाऱ्यांची चार पथकं तयार करून या गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात करण्यात आली. पोलिसांनी माहिती घेतली असता प्रशांत शेंडगे यांच्या आईचे अनैतिक संबंध असल्यामुळं प्रशांत वारंवार वाद घालत होता. तो व्यसनाधीन असल्यामुळं आई शोभा हिनं तिचा प्रियकर जयेंद्र जावळे यांच्या मदतीनं प्रशांतचा खून करण्याचा कट रचल्याचं तपासातून निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. याबाबतची नोंद तळबीड पोलीस ठाण्यात झाली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.